नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक नव्वद क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर मा तर मित्रांनो नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.